श्रीमंती नव्हती, सायकलवर पेरू विकत होते. ज्या घराण्यानं कीर्तन ठेवलंय ना त्या घराची गरिबी आहे का? शून्यातनं विश्व कुणी तयार करल, अगोदर शून्य तयार केला. त्यात किरण शेठ त्यांचे नातू आहेत. आता जग म्हणत असेल किरण शेठ, किरण शेठ, किरण शेठ, पण आपल्या आई बापानं दाखवून दिलेली चाकुरी कधी सोडली नाही. बापानं आजानं 6 बैलाचा 8 बैलाचा नांगर हाकला आणि पोरानं गौवंश जतन करण्याचं बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून काम जिवंत ठेवलं. गोवंश वाचला पाहिजे, गाई वाचल्या पाहिजेत, गाईची खोंड वाचली पाहिजेत, हे आपण रोज रोज बोलतो. पण प्रत्यक्षात गोवंश वाचवण्याचं काम बैलगाडा शर्यती सांभाळणारे आणि शर्यतीमध्ये बैल उतरवणारे आयोजक, प्रयोजक आणि बैलगाडा शर्यतीत असणारे बैलांचे मालक करत असतात, हे विसरू नका. पोटच्या पोरा इतका जीव लावला जातो बैलाला. आणि हे काय आताच लावायचं नाही, आता ट्रॅक्टर आले, आता आपण बैलाला विसरलो. पण बैलाचे उपकार किती आहेत? बैल आभाळाची कृपा, बैल धरतीचा जप, काळ्या मातीची पुण्याई, बैल फळलेले तप, बैल आभाळाची कृपा.